भारतातील साधू संत म्हणतात की भरतखंडी नरदेह प्राप्ती येतो परम भाग्याची संपत्ती आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही आपण सगळेजण भाग्यवान आहोत. हा भारत काही एखाद्या जमिनीचा तुकडा नाही आहे, तर हा भारत एक जिता जागता राष्ट्रपुरुष आहे. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी असं म्हणतात की ये वंदन की धरती अभिनंदन की धरती है, ये वंदन की धरती अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो भी इस भारत के लिए, और मरने के बाद भी गंगा में बहती हुई हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज सुनाई देगी, भारत माता की जय, भारत माता की जय. आणि याच भारतातला एक राज्य ज्याच्या पाठीशी राष्ट्र आहे आणि ते राष्ट्र म्हणजे माझा महाराष्ट्र. महाराष्ट्र नेमकी बनला कधी? तन में बहता भगवा जब इस जमीन पे गिरा दिया, तन में बहता भगवा जब इस जमीन पे गिरा दिया, तो वीरों के सहित ये राज्य भी अमर हो गया. उन महान वीरों ने जब अपना बलिदान दे दिया, उसी क्षण ये राष्ट्र महाराष्ट्र बन गया, उसी क्षण ये राष्ट्र महाराष्ट्र बन गया. त्या भारत भूमीला आणि महाराष्ट्र भूमीला या ठिकाणी वंदन करतो. लोकाभिरामम रणांगधीरम राजीव नेत्रम रघुवंशनाथम कारुण्य रूपम करुणाकरंतम श्रीरामचंद्रम शरणम प्रपद्ये. जो संपूर्ण लोकांमध्ये सुंदर आहे, जो रणक्रीडेमध्ये धीर आहे, ज्याचे कमळासारखे नेत्र आहे आणि 500 वर्षांच्या गुलामी त्या ठिकाणी झुगारून अयोध्येमध्ये विराजमान झालेले आहेत, ते म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू श्री रामचंद्र. फीका पड़ता था तेज सूरज का, फीका पड़ता था तेज सूरज का, जब माथा ऊंचा तू करता था और फीकी हुई बिजली की चमक, जब जब प्रताप आंखें खोला करता था, अकबराच्या समोर कधी शरणागती न पत्करणारा हिंदू सूर्य महाराणा प्रताप. उभी हयात परकीय शक्तींना पायदळी तुडवणारे आणि हिंदवी स्वराज्याची संकल्पना मांडणारे हिंदवी स्वराज्य संकल्पक महापराक्रमी फर्जंद शहाजीराजे भोसले. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहाड काढून ज्या माऊलीनं गुलामगिरीच्या छाताडावरती प्रहार केला त्या राष्ट्रमाता राजमाता महासाहेब जिजाऊ. काशी की कला जाती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अगर शिवाजी न होता तो सुन्नत सबकी होते. हिंदू धर्म रक्षणासाठी या पवित्र मातीमध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण करणारं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही राजा शंभू था. देव देश आणि धर्म रक्षणासाठी आपलं सर्वोच्च बलिदान देणारे हिंदू धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. त्यागालाही लाजवेल इतका महान त्याग, अरे त्यागालाही लाजवेल इतका महान त्याग, तुझ्या त्यागाने जागा झाला आम्हा लेकरांचा अभिमान. त्या जागतिक कीर्तीच्या आदर्श महिला राज्यकर्त्या हिंदू धर्मरक्षणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर.
आणि खरतर ज्यांच्या विचारांची या महाराष्ट्रालाच काय तर किंबहुना संपूर्ण भारताला गरज आहे, अशा महाराष्ट्राच्या मातीतले तीन रत्न शाहू, फुले आणि आंबेडकर यांच्या तमाम महापुरुषांना आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आई म्हणून कोणी आईच हाक मारी, ती हाक येई कानी मज होई शोकाकारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणून मी आई घरी दारी. डोळ्यातनं वाचणार मनातला जाणणार, सुख असो किंवा दुःख असो सर्व काळ प्रेम करणारी माझी स्वर्गवासी आई, त्या आईला देखील या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या व्याख्यानाला या ठिकाणी सुरुवात करतो. खरतर मित्रांनो, आज काय झालं? आज आमच्या घरापुढची तुळशी गेली, आमच्या घरातली माणसं अशी झाली. आज आमच्या घरापुढचा सडा गेला, आज आमच्या घरामध्ये राडा झाला. आज आमच्या घरापुढची रांगोळी गेली, घरातली माणसं रंगोली झाली. आईची मम्मी झाली, वडिलांचा पप्पा झाला. मम्मी रम्मी खेळायला लागली, पप्पा ब्रँडी प्यायला लागला. मम्मीची मॉम झाली, पप्पाचा पॉप झाला आणि या मॉम पॉपच्या जमान्यामध्ये आजच्या लहान लहान मुलांचा लॉलीपॉप झाला. आणि म्हणून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये काही लोक त्या ठिकाणी उठून सांगतात की छत्रपती शिवाजी महाराज आग्राच्या तावडीतनं सुटण्यासाठी त्या ठिकाणी कुणाही पेटाऱ्यांचा वापर केला नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सैन्याला त्या ठिकाणी लाच दिली हे सांगत असताना लाज सुद्धा वाटत नाही. काही जण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांचा आदर्श ठेवला त्या भगवान प्रभू श्री रामचंद्रांना मांसाहारी म्हणतात. काही जण स्वामींना तुम्ही उघडे हिंडता असं म्हणतात. आणि हा तरुण समाज गौतमी पाटीलच्या तालावरती नाचून माज करतोय. आणि ज्या रयतेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं तीच रयत छत्रपती शिवाजी महाराजांना विसरते. पण खऱ्या अर्थानं या गावामध्ये आल्यानंतर मला समाधान वाटतंय, या गावातला एकही ग्रामस्थ, एकही गावकरी आणि एकही छत्रपती शिवरायांचा मावळा हा छत्रपती शिवाजी महाराजांना विसरलेला नाहीये. म्हणून समस्त ग्रामस्थ वागदर्डीकरांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊन जातो. या लोकांना, आयोजकांना वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या लोकांना समजले पाहिजे. नाच गाणी डीजे या सगळ्या गोष्टी सगळ्याच करतात हो, पण छत्रपती शिवरायांच्या विचारांची जयंती, त्याचा उत्सव होणं ही काळाची गरज आहे आणि ती गरज खऱ्या अर्थानं शिवजन्मोत्सव समितीने जाणली. आणि हे सगळं करत असताना, हे व्याख्यानाचं आयोजन करत असताना, समाज प्रबोधनाचं आयोजन करत असताना कितीही अडचणी आल्यात, कितीही संघर्ष करावा लागला, कितीही संकटे आले, तर मैं झुकूंगा नहीं साला हा पवित्रा घेतलेल्या शिवजन्मोत्सव समितीसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ द्या.
मित्रांनो, शिवचरित्र का गरजेचं आहे? शिवचरित्र हे व्यक्तीला महानतेकडे आणि राष्ट्राला महासत्ताकडे घेऊन जाणारा एक मार्ग आहे. हा एक कानमंत्र आहे आणि म्हणून तेच शिवचरित्र सांगितलं पाहिजे, ऐकलं पाहिजे आणि वाचलं देखील पाहिजे. ते शिवचरित्र सांगण्यासाठी उभाच राहीन मी, गाथा सांगेन तुमच्या पराक्रमाची आठवण सदा करून देईन मराठ्यांच्या इतिहासाची. महा मराठ्यांचा इतिहास नेमकी काय होता? हा छत्रपती शिवरायांचा इतिहास नेमकी काय होता? हा छत्रपती शिवरायांची व्यवस्था कशी होती ते सांगण्यासाठी या सन्मानाने व्यासपीठावर तुम्ही उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदेशानुसार कवींद्र परमानंदांनी शिवभारत नावाचा ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथामध्ये ते ग्रंथाची सुरुवात करत असताना म्हणतात की कवीरामच्या भगवती गणेशामच्या सरस्वती सद्गुरुमच्या महासिद्ध सिद्ध नापापी सिद्धिदम प्राणी प्रत्य प्रवक्ष्मी महाराज सिद्धिमतम चरितम शिवराजस्य भरतसेव भारतम. भगवती एकवीरा गणपती सरस्वती आणि सिद्धांना सुद्धा सिद्धिदाता महासिद्ध सद्गुरू यांना प्रणिपात करून भारतवंशाच्या भारताप्रमाणे बुद्धिमान असणाऱ्या छत्रपती शिवरायांचं चरित्र मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. मग ज्यावेळेस छत्रपती शिवरायांचा जन्म झाला होता त्यावेळेस या महाराष्ट्राची काय अवस्था होती? अयोध्याचा सूर्यवंशी राजा रामचंद्रानं महाराष्ट्राचं भूमिपूजन केलं. दंडकारण्य जिथं रामसीता लक्ष्मण राहिले, विसावले, लढले, ऋषीमुनींच्या झोपड्यांचे आश्रम झाले. आश्रमाची गावा गावाची शहरां दंडकारण्याचा महाराष्ट्र झाला. महाराष्ट्रात दिग्विजयाचं युग सुरू झालं. धर्म, शास्त्र, कला, तत्वज्ञान, शौर्य, अवतार प्रत्येक विषयामध्ये सौंदर्य विकसित होत होतं. कर्तृत्वान मनगटातून मेंदूतून इतिहास घडू लागला. शिवानी, कवींनी, मुत्सद्यांनी, राजांनी, पंडितांनी, सेवकांनी, सत्संतांनी महाराष्ट्र मोठ्या भक्तिभावाने सजवला. मनासारखा राजा होता, राजासारखं राज्य होतं. महाराष्ट्र कल्पवृक्षांच्या तळवंटी नांदत होता. खरोखरच वर्षातल्या 12ही पौर्णिमा महाराष्ट्रावर सुखांचं चांदणं शिंपत होत्या. आणि घात झाला, घात झाला. चंद्राला आकस्मिक काळ पडला, कसं पडलं कोणाला समजलंच नाही. विद्यांच्या मागून धुळीचे लोट उठले. 8000 घोड्यांच्या 32,000 टापा वाढत्या वेगाने आवेशानं खडाखडत महाराष्ट्रावर चालून आल्या. ती आक्रोशणारी अफगाणी कंटना, फुसफुसणारी अफगाणी छातळा, शिवशिवणारी अफगाणी मनगटा बेहाय तेवढ्या दुधात दक्कनात तुटून पडले. त्यांचा वेश खत्तरबाजांचा होता. त्यांची हत्यारा भयंकर भुक्या तडपत होती आणि त्यांचा मोर्चा होता अल्लाउद्दीन खिलजी, एक महाभयंकर कर्तनकार. त्याचा युद्ध पुकार दिशा आसमान फोडीत होती, दिशा तडकत होत्या आणि बेहोश टाफांखाली जमीन चंद्रात होती. ती पटानी फौज नर्मदा ओलांडून सातपुड्याच्या माथ्यावरती आले. हंबरड्या किंकाळ्या फुटल्या. कुणी हैवान यायचा घरात घुसून स्त्रियांची मनगट पकडून त्यांची आबरू लुटायचा आणि घरच्या लेकी सुनांचं अपहरण उघड्या डोळ्यांनी बघवत नव्हतं आणि म्हणून मराठ्यांकडं डोळे घट्ट मिटून आणि कानामध्ये बोटं घालण्यापेक्षा आणि गुडघ्यामध्ये डोकं टेकून ढसा ढसा रडण्याशिवाय मराठ्यांच्या हातामध्ये काही उरलं नव्हतं. परंतु अपमानाने संतापलेली आणि जुलमांनी भाजून निघालेली, अपमानाने संतापलेली आणि जुलमांनी भाजून निघालेले असंख्य मुके पण जिवंतपणे निद्रिस्त भवानीच्या दाराशी आक्रोश करत होते. बैदार उघड, बैदार उघड, बैदार उघड, लक्षपूर भवानी बैदार उघड, कोल्हापूर लक्ष्मी बैदार उघड, तुळजा भवानी बैदार उघड, सप्तशृंग निवासिनी बैदार उघड, पंढरपूर निवासिनी बैदार उघड, माहूरगड लक्ष्मी बैदार उघड. आणि महाराष्ट्राचा शोक आक्रोश ऐकून बाया जागी झाली. बायानं डोळा वटारला. शुभम निशुभम चुंड मुंड महिषासुरादी दैत्याचा संहार करणारी भवानी सिंहासा उठले आणि दरवाजा खडाखड उघडून बाया क्रांतीच्या उंबरठ्याहून येऊन उभी राहिली. ही अनाथांची बाया, ही दुःखितांची बाया आणि ही महाराष्ट्राची बाया होती तरी कोण? जिजाबाई, मूर्तिमंत सौदामिनी जिजाबाई. आणि जिजाबाईंनी शिवाई देवीकडे वर मागितला. हे शिवाई देवी, हे शिवाई देवी, गोरगरिबांचा राजा येण्यासाठी, कष्टकऱ्यांचा राजा येण्यासाठी, शेतकऱ्यांचा राजा येण्यासाठी आणि मराठ्यांचा राजा येण्यासाठी मला असा एक पुत्र दे. आणि दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला आणि सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर पुत्र जन्माला आला. अरे पुत्र झाला, पुत्र झाला, पुत्र कोणाला झाला? पुत्र जिजाऊ साहेबांना झाला, पुत्र शहाजीराजे साहेबांना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला. आणि या भारतातली जनता म्हणायला लागले की अरे किसी के पेट में से सांप पैदा होता था, अरे किसी के पेट में से सांप पैदा होता था तो किसी के पेट में से पाप पैदा होता था, लेकिन इस महाराष्ट्र में जिजाऊ ऐसी माँ थी यारो कि जिसके पेट में से बापों का बाप शिवाजी पैदा. मग काय केलं त्या बापाच्या बाप असणाऱ्या छत्रपती शिवाजी राजांनी? आमचे बालशोभा एवढेसे होते, खोडकर होते, दरबारामधून इकडून तिकडून फिरायचे आणि काही सरदार त्या ठिकाणी बायकांचा चोरून चोरून नाच पाहत बसलेले होते. बाल शिवाजीराजांना समजत नव्हतं की नेमकी चाललंय काय. ते देखील पडद्याच्या पाठीमागून त्या ठिकाणी बायकांचा चोरून चोरून नाच पाहत होते. तशी एक दासी पळत पळत त्या ठिकाणी जिजाऊ मासाहेबांकडे गेले. जिजाऊ मासाहेबांना सांगतात, मासाहेब मासाहेब, आपले बाळराजे बायकांचा चोरून चोरून नाच पाहताय.
जिजाऊ मासाहेबांना प्रचंड राग आला, मुठ्या वाळ्या नागपुड्या लाल झाल्या आणि दणादणा पावला की जिजाऊ मासाहेब त्या ठिकाणी दरबारामध्ये गेल्या आणि शिवाजी राजांच्या पाठीवरती धपाटा देऊन सांगितलं, शिवबाराजे, या महाराष्ट्रात तुम्हाला बाया नाचवणारा शिबा व्हायचं नाहीये, तर या महाराष्ट्रात तुम्हाला बाया वाचवणारा शिबा व्हायचा आहे. हे संस्कार मासाहेब जिजाऊंनी शिवाजीराजांना दिले आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रयत्नातनं निर्माण होणारा हिंदवी स्वराज्य, त्या स्वराज्याचा प्रथम कर्तव्य होतं स्त्रियांचा सन्मान आणि स्त्रियांचं रक्षण. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं नव्हतं त्याच्या आधीची गोष्ट आहे, एका राजाच्या पाटणाने एका स्त्रीचा बदमल केला, बलात्कार नव्हे. ही बातमी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी राजांना समजली त्यावेळेस शिवाजीराजांना प्रचंड राग आला आणि शिवाजीराजांनी हुकूम सोडला, आदेश सोडला की त्याचे हात पाय कलम करून टाका आणि त्याची अशी अवस्था करणार की त्याच्याकडे बघितल्यानंतर कुणाही हैवानाची आई बहिणीकडे वाईट नजरेनं बघण्याची हिंमत नाही झाली पाहिजे. हे मासाहेब जिजाऊंनी शिवाजीराजांना दिलेले संस्कार आहेत आणि म्हणून त्या हिंदवी स्वराज्याचं प्रथम कर्तव्य होतं स्त्रियांचा सन्मान आणि स्त्रियांचं रक्षण. पण खऱ्या अर्थानं आजची जिजाऊ त्या ठिकाणी आपल्या लहान लहान बाळ शिवबांना असे संस्कार देते का, रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगते का, याचा विचार केला तर नक्कीच कुठेतरी वाईट वाटतं. खऱ्या अर्थानं आजची लहान लहान मुलं जर गप्प बसत नसतील, रडत असतील तर त्यांची आई त्याच्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल देते आणि मोबाईल देते आणि ती सांगते, आमचा पिंट्या मोबाईल शिवाय गप्पच बसत नाही. खऱ्या अर्थानं मित्रांनो, आणि तोच पिंट्या दिवस रात्र त्या ठिकाणी इंस्टाग्रामवरती किंवा रील्स वगैरे त्या ठिकाणी स्क्रोल्स करत असतो. 4-5 वर्षाचा मोठा झाला की तो इंस्टाग्रामवरती त्या ठिकाणी रील्स टाकतो, राणी माझ्या झोपडीत यो, झोपडीत यो, येताना एक. विचार करा, एवढे लहान लहान मुलं आहे, 4-5 वर्षाची मुलं जर त्यांच्या राणीला झोपडीमध्ये बोलवत असेल तर या लहान लहान मुलांच्या विचारांची पापडी होण्याला नेमकी कोण जबाबदार आहे? एक सूर्यकांत डोळसे नावाचे कवी फार सुंदर लिहितात की एका 70 वर्षाच्या म्हातारीला, एका 70 वर्षाच्या म्हातारीला कोर्टासमोर पाहून सहज विचारलं, आजीबाई एवढा म्हातारपणी कोर्टासमोर काय करताय? ती आजीबाई थरथरत्या हातून उभं राहत म्हणाले, बाळा वयाच्या 17व्या वर्षी बलात्कार झाला, वयाच्या 70व्या वर्षी निघाला. कुठे आहे आमची न्यायव्यवस्था? ही छत्रपती शिवरायांची न्यायव्यवस्था आम्ही आमच्या लहान लहान मुलांना त्या ठिकाणी शिकवली पाहिजे, ही काळाची गरज आहे. आणि महाराष्ट्रामध्ये असले काही बलात्कार प्रकरण किंवा असले काही प्रकरण ज्यावेळेस घडतात त्यावेळेस अनेक लोक म्हणतात की आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांनी त्याला फाशीची शिक्षा दिली असती. काही जण म्हणतात आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांनी त्याला टकमक टोकावर कडेलोट केला असतं. काही जण म्हणतात आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांनी त्याला हत्तीच्या पायाखाली दिला असतं. अरे पण मित्र म्हणतो आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर बलात्कार नावाचा शब्दच या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये नसता.
कारण छत्रपती शिवाजी महाराजांची न्यायव्यवस्था तितकी कठोर होते. एक ग्रीक विचारवंत सॉक्रेटिस आयुष्यामध्ये खूप यशस्वी पातळीवरती जाऊन पोहोचलेला व्यक्ती, त्याच्याकडे एक तरुण जातो त्यांना विचारतो की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एवढे यश प्राप्त केलंय, तुमच्या या यशाचं नेमके रहस्य काय? त्यावेळेस सॉक्रेटिस त्या तरुणाला त्या नदीच्या पात्राजवळ घेऊन जातो. नदीच्या पात्राजवळ घेऊन गेल्यानंतर त्या तरुणाला तो नदीच्या पाण्यामध्ये बुडवतो आणि पाण्यामध्ये बुडवल्यानंतर तो तरुण काही क्षणामध्ये जोरात आईसला मारून बाहेर येतो. त्यावेळेस सॉक्रेटिस त्याला विचारतो की जेव्हा तू पाण्यामध्ये होता तेव्हा तुला सगळ्यात जास्त गरज कसली होती? त्यावेळेस त्या तरुणानं सांगितलं की जेव्हा मी पाण्यामध्ये होतो तेव्हा मला सगळ्यात जास्त गरज हवेची भासली आणि मला ती हवा मिळावी म्हणून मी जोराचा इसरा मारून बाहेर आलो. आणि सॉक्रेटिसनं सांगितलं की बाळा, यशाचा देखील तसाच आहे. जेव्हा तुला वाटेल की तुला स्वातंत्र्य मिळाला पाहिजे, जेव्हा तुला वाटेल तुला यश मिळाला पाहिजे तेव्हा तुला ते नक्कीच मिळेल, पण ती प्रचंड जाणीव तुझ्या अंतःकरणामध्ये असली पाहिजे. आणि छत्रपती शिवरायांना त्या स्वातंत्र्याची जाणीव झाली. छत्रपती शिवरायांना वाटू लागलं की या पारतंत्र्याच्या अंधकारात बुडलेल्या लोकांना स्वातंत्र्याच्या प्रकाशात आणलं पाहिजे आणि त्यासाठी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं पाहिजे. आणि मग स्वराज्य स्थापनेसाठी एक दिवस आली ती सुंदर पहाट, सगळीकडे शुकशुकाट, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, अशा चित्र विचित्र वातावरणात रायरेश्वराच्या मंदिरात जन्मली एक कवात, जे करणार होती मुघलांचा नायनाट. अरे मराठ्यांचा सरदार, हिंदवी स्वराज्याचा आधार छत्रपती शिवाजी महाराज यांनी ठरवलं तुमचं आमचं साऱ्यांचं स्वराज्य या मातीमध्ये उभा करायचं, परक्यांची गुलामी आता नको, उठा, या रायरेश्वराला साक्षी देऊन आपण प्रतिज्ञा करू, स्वराज्य स्थापनेसाठी आम्ही आमचं सर्वस्व वाहणार अशी प्रतिज्ञा करून देवी भवानी आणि रायरेश्वराच्या पिंडीवरती आपलं रक्त वाहिलं आणि मग स्वराज्याचं तोरण बांधलं. अरे देवाला दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे खूप पाहिले, देवाला दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे खूप पाहिले, पण या मातीला रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य निर्माण करणारे फक्त आणि फक्त एकच राजे, श्रीमंत छत्रपती शिवाजी राजे. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली त्यावेळेस शिवाजी महाराजांचं वय होतं 14-15 वर्ष. परंतु खऱ्या अर्थानं आज 14-15 वर्षाची मुलं काय करतात याचा विचार केला तर नक्कीच कुठेतरी वाईट वाटतं. आताच व्याख्याना आहेरखेड्यावरनं व्याख्यानावरनं येत असताना वाटाने एक पोरगं गाणं म्हणत चाललं होतं, प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून गद्दार म्हणते मला, पाकरा आजाद केलं तुला. विचार करा की 14-15 वर्षाची मुलं जर असं काही म्हणत असतील तर खूप वाईट गोष्ट आहे मित्रांनो. युट्यूबवरती एक कविता ऐकली, 14-15 वर्षाच्या मुलाने कविता लिहिली. तो लिहितो की प्रेमाला उपमा नाही, उपम्याला साखर नाही, साखरेला ऊस नाही, ऊसाला शेती नाही, शेतीला पैसा नाही, पैशाला नोकरी नाही, नोकरीला शिक्षण नाही, शिक्षणला कॉलेज नाही, कॉलेजला पुरी नाही, पुरींचं प्रेम नाही आणि प्रेमालाच उपमा नाही.
विचार करा, 14-15 वर्षाचे मुलं जर अशा कविता लिहित असतील तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि वयाच्या 14 वर्षी आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषणम नावाचा संस्कृत महान ग्रंथ लिहिला. त्यामध्ये असं म्हणतात की जीवितम मृतम मानगहीनम धर्मवर्जितम मृत्यो धर्मेण संयुक्ते दीर्घजीवी भविष्यती. याचा अर्थ असा की जो माणूस जिवंतपणे स्वतःचा धर्म विसरतो त्याच्या जगण्याला काडी मारतार तोडत नाही, आणि जो माणूस मेला तरी धर्म सोडत नाही तो माणूस धर्मवीर म्हणून ओळखला जातो. आणि खरोखरच आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या गुडघ्याच्या वाटा काढण्यात आल्या, डोळ्यामध्ये तप्त सळे घालण्यात आल्या, कान कापण्यात आला, अरे अंगाची सगळी चालडी चालडी काढण्यात आले, पण स्वधर्म निधनम श्रेय परधर्म भयावह या गीता वचनाची अति तेजस्वी आणि ओजस्वी जाणीव आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी करून दिली. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्याचं ध्येय ठरवलं त्यावेळेस छत्रपती शिवरायांचं वय होतं 10 वर्ष आणि त्यांच्या आयुष्याचं ध्येय होतं ती म्हणजे त्यांची राजमुद्रा. प्रदीप चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. म्हणजे प्रतिपदेचा चंद्र जसा कले कले प्रमाणे वाढत जातो आणि साऱ्या विश्वाला वंदनीय होतो, तसा शहाजीचा पुत्र शिवाजी आणि त्याची ही मुद्रा कले कले प्रमाणे वाढत जाईल आणि साऱ्या विश्वाला वंदनीय होईल. आणि मग अशा विश्ववंदनीय हिंदवी स्वराज्यासाठी माणसं मरायला तयार झाली. माणसं लढताना मरतात ही निराळी गोष्ट आहे, पण आपण मरणार आहोत याची खात्री असताना केवळ मरण्यासाठीच लढतात ही निराळी गोष्ट आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये माणसं मरण्यासाठीच लढत होती. मरणाची प्रेरणा ध्येयवादात नेते आणि ह्या ध्येयवादाला एखाद्या चरित्रवान नेत्याची जोड असली म्हणजे अशा नेत्याच्या शब्दाकतर माणसं हसत हसत मरू शकतात. हे माणसाच्या जातीचं वैशिष्ट्य आहे. आणि नेमकी हीच माणसं छत्रपती शिवाजी महाराजांनी कमवली आणि ह्याच माणसांच्या जोरावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी विजयाचा धुमाकूळ घातला होता. एका पाठोपाठ त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या विजयाच्या बातम्या त्या ठिकाणी आदिलशहाकडे जात होत्या आणि आदिलशाही महाल त्या ठिकाणी चिंताक्रांत झाला होता. आणि या शिवाजी राजांचा बंदोबस्त केला पाहिजे, मग करायचं काय? त्या ठिकाणी दरबार बसला आणि दरबार भरल्यानंतर त्या ठिकाणी दरबारामध्ये तपकापूरच्या एका भांड्यामध्ये त्या ठिकाणी विडा ठेवण्यात आला होता आणि भयान स्तब्धता आणि शांतता त्या ठिकाणी पसरली होती. आणि बडे साहेबांना मोठ्यांना सवाल फेकला की बताओ कौन तैयार है, कौन तैयार है शिवाजी को गिरफ्तार कर हुजूर के आगे पेश करने के लिए, बताओ कौन तैयार है. दरबारमध्ये कोणाचीच मान वरती त्या ठिकाणी होत नव्हते आणि त्या भयान स्तब्धतेला, त्या शांततेला एक धिप्पाड देह पुढे आला. अफजल खान, अफजल खान, अफजल खान, मैं शिवाजी को गिरफ्तार कर हुजूर के आगे पेश करूंगा मैं, असं म्हणत त्यांना विडा उचलला आणि हा अफजल खान स्वराज्याकडे वाटचाल करू लागला, महाराष्ट्राकडे वाटचाल करू लागला. हा अफजल खान स्वतःविषयी असं लिहितो की दिनदार बुतशिकन दिनदार कुफरशिकन. याचा अर्थ असा की धर्माचा सेवक आणि मूर्ती तोडणारा, धर्माचा सेवक आणि काफिरांना तोडणारा असा असणारा अफजल खान महाराष्ट्रावरती चालला आणि त्याने हिंदूंचे अनेक सुंदर सुंदर मंदिरं त्या ठिकाणी पाडले. तुळजापूर आणि पंढरपुरासारखी आपली हिंदूंची आदिशक्ती असणारं देवस्थान त्यांनी पाडले. परंतु हाच अफजल खान स्वतःला उत्तम पुरुष समजतो. तो एका शिलालेखामध्ये असं लिहितो की गर अर्ज कुणा सिपाराला फसल फुजला फसल अफजल अझहर मुलकी बजाय तस्बी आवाज आहेत अफजल अफजल, आवाज आहेत अफजल अफजल. याचा अर्थ असा की उच्चतम उच्च स्वर्गाला अशी इच्छा झाली की उत्तम माणसांची उत्तमता आणि अफजल खान याची उत्तमता एकदा तपासून बघावी. तर जपमाळेतील प्रत्येक ठिकाणावर ना अल्ला अल्ला या शब्दाऐवजी अफजल अफजल असा आवाज येईल. असा असणारा अफजल खान तुमच्या माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त आणि फक्त 2 मिनिटात फाडला आणि त्याच्यावरती कवी भूषणांनी काव्य केलं. इंद्रजमी जंब पर वाडव स्वंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, पवन बारी बहा पर शंभुरती नाह पर जो सहस भा पर राम द्विजराज है, द्रावाद्रमझुंड पर चीता मुखझुंड पर.